विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सार्वजनिक आयव्यय, पब्लिक फायनान्स हा नवीन टॉपिक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्यय म्हणजे सरकारचे उत्पन्न आणि खर्च होय. विद्यार्थी मित्रांनो, आय म्हणजे उत्पन्न आणि व्यय म्हणजे खर्च होय. विद्यार्थी मित्रांनो, अशा आपण सार्वजनिक आयव्ययाचा अर्थ सुरुवातीला पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्यय ही अर्थशास्त्राची एक स्वतंत्र शाखा आहे. या सार्वजनिक आयव्ययाच्या शाखेमध्ये प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांनो, सरकारी अर्थव्यवहारांचा किंवा सरकारचं जे काही उत्पन्न आणि खर्च आहे याचा अभ्यास केला जातो. म्हणजेच केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा इतर सरकारी किंवा सहकारी प्रमुख मंडळे असतील, यांच्या अर्थव्यवहारांचा अभ्यास प्रामुख्याने याच्यामध्ये केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, सरकारला मिळणारे जे काही उत्पन्न असते, म्हणजे सरकारला विविध मार्गाने उत्पन्न मिळत असते. कर असेल, शुल्क असतील, दंड असतील किंवा सरकारचे काही उद्योग व्यवसाय असतील, याच्यामधून सरकारला उत्पन्न प्राप्त होत असते आणि हेच उत्पन्न सरकार अर्थव्यवस्थेमध्ये खर्च करत असते. म्हणजे सरकारला मिळणारे उत्पन्न आणि सरकारनं अर्थव्यवस्थेमध्ये केला जाणारा जो काही खर्च आहे, हा खर्च या सार्वजनिक आयव्यय विषयाचा प्रमुख गाभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच आज या शाखेला सार्वजनिक आयव्यय असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप हे आजच्या आधुनिक काळानुसार बदलत चाललेले आपल्याला दिसून येते आहे किंवा दिसते आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरकारच्या कार्यामध्ये सतत वाढ होत असते किंवा अलीकडील कालावधीमध्ये सरकारच्या कार्यामध्ये सतत वाढ होत असताना आपल्याला दिसून येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरकारची जी काही अर्थव्यवस्थेमधील कार्य आहेत, ही कार्य पूर्वीसारखी मर्यादित न राहता आज व्यापक स्वरूपाची बनलेली आहेत किंवा व्यापक झालेली आपल्याला दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सरकारच्या या कार्यामध्ये प्रामुख्याने साधनसामुग्रीचे वाटप असेल, पूर्ण रोजगार असेल, दारिद्र्य निर्मूलन असेल, संरक्षण, किंमत स्थैर्य, अर्थव्यवस्थेचा विकास असेल, वृद्धी असेल, ही प्रमुख कार्य आपल्याला सांगता येतील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण सार्वजनिक आयव्यय या विषयाची व्याख्या पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये सार्वजनिक आयव्ययाची व्याख्या ही अनेक अर्थशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारे किंवा वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी ही वेगवेगळ्या प्रकारे केलेली आहे. तर त्याच्यामधील काही प्रमुख व्याख्या आपण पाहूयात किंवा त्याचा अभ्यास करूयात. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम व्याख्या आपण हेरॉड या अर्थतज्ञाची किंवा अर्थशास्त्रज्ञाची अभ्यासू. हेरॉड नावाच्या अर्थशास्त्रज्ञाच्या मते संघ राज्य सरकार, घटक राज्य सरकार आणि स्थानिक राज्य सरकारे यांच्या उत्पन्नाचे आणि खर्चाची चिकित्सक अभ्यास करणारी शाखा म्हणजे सार्वजनिक आयव्ययाचा अभ्यास विषय होय. विद्यार्थी मित्रांनो, हेरॉड नावाच्या अर्थशास्त्रज्ञाच्या मते किंवा हेरॉड यांच्या मते जे काही देशाचं संघराज्य सरकार असतं, म्हणजे केंद्र सरकार असते, त्या राज्यामधील जे काही विविध घटक राज्य असतात त्यांचे सरकार असेल आणि अशा ठिकाणावरील असणारे किंवा वेगवेगळ्या स्थानिक ठिकाणावरील असणारे जे काही स्थानिक सरकार असेल यांना जे काही उत्पन्न प्राप्त होत असते, हे काही जो काही खर्च करत असतात, या खर्चाचे एक चिकित्सकपणे अभ्यास करणारी शाखा म्हणजे सार्वजनिक आयव्यय होय किंवा सार्वजनिक आयव्ययामध्ये याचा प्रामुख्याने अभ्यास केला जातो, असे हेरॉल्ड नावाच्या अर्थशास्त्रज्ञांचे मत आहे. यानंतर दुसरी व्याख्या आहे प्राध्यापक डाल्टन यांच्या मते. विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक डाल्टन यांनी म्हटले आहे की सार्वजनिक आयव्यय हा अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या दोन शाखांच्या सीमेवरील अनेक विषयांपैकी एक विषय आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्ययाचे व्याख्या करत असताना डाल्टन यांनी सांगितले आहे की सार्वजनिक आयव्यय हा एक अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या दोन शाखांच्या सीमेवरील अनेक विषयांपैकी एक विषय आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी काही व्याख्या पाहिलेली आहे किंवा सार्वजनिक आयव्ययाचा जो काही अर्थ पाहिलेला आहे, या अर्थावरून आणि व्याख्येवरून आपल्याला सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप विविध मुद्द्यांच्या आधारे आपल्याला सांगता येईल. तर सुरुवातीला आपण सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप पाहत असताना पहिला मुद्दा पाहूयात किंवा पहिला घटक पाहूयात की शासकीय जमा खर्च. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्ययामध्ये प्रामुख्यानं शासनाने अर्थव्यवस्थेमध्ये कोणकोणत्या बाबीवरती खर्च करायला हवा आणि हा खर्च भरून काढण्यासाठी कोणकोणत्या मार्गाने उत्पन्न प्राप्त करायला हवे, या बाबींचे विश्लेषण या शासकीय जमा खर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, अर्थव्यवस्थेमध्ये जे काही सरकार वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न प्राप्त करत असते किंवा प्रामुख्यानं वेगवेगळ्या गोष्टींवरती किंवा वेगवेगळ्या बाबींवरती जे काही खर्च करत असते, हा खर्च भरून काढण्यासाठी सरकार वेगवेगळ्या मार्गातून किंवा वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न प्राप्त करत असते आणि याच बाबींचे विश्लेषण या शासकीय जमा खर्चामध्ये असल्याचे आपल्याला पाहायला मिळते किंवा याच्यामध्ये आपल्याला अभ्यासता येते. पुढचे स्वरूप आहे शासकीय वित्त व्यवहार. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्ययामध्ये केंद्र शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल, घटक राज्य सरकार असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यांना जे काही उत्पन्न प्राप्त होत असते, यांना प्राप्त होणाऱ्या उत्पन्नाचा आणि ते खर्च करत असणाऱ्या खर्चाच्या बाबींचा विचार शासकीय वित्त व्यवहारामध्ये विद्यार्थी मित्रांनो केला जातो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणार्थ उत्पन्नाचे विविध जे काही मार्ग असतील, खर्चाच्या ज्या काही विविध बाबी असतील, कर्जाचे प्रकार असतील, सरकार अर्थव्यवस्थेमध्ये खर्च करत असताना आपले उत्पन्न जर कमी पडले तर अर्थव्यवस्थेतून कर्ज उभारत असते, या कर्जाचे प्रकार असतील, सरकार अर्थव्यवस्थेमध्ये विविध घटकांना जे काही अनुदाने देत असते हे अनुदाने असतील, अंदाजपत्रकीय तुटीचा जो काही अर्थभरणा असेल, त्याचबरोबर सरकारचे जे काही वित्तीय धोरण असेल याचा प्रामुख्यानं विचार या शासकीय वित्त व्यवहारामध्ये केला जातो. यानंतर पुढचे स्वरूपाचा घटक आहे समृद्ध शास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक वित्तामध्ये जे काही उपभोक्त्याचे महत्तम कल्याण असते या महत्तम कल्याणाला किंवा करदात्याचे जे काही महत्तम कल्याण असते या महत्तम कल्याणाला महत्त्व दिले जाते. विद्यार्थी मित्रांनो, सरकार अर्थव्यवस्थेमध्ये जो काही खर्च करत असते किंवा सरकार अर्थव्यवस्थेमधून जे काही उत्पन्न मिळवत असते यामध्ये सरकारला केवळ वर्तमान कालावधीचा किंवा वर्तमान काळाचा विचार करून चालत नाही किंवा त्याच्यामध्ये सरकार हा वर्तमान कालावधीचा विचार करत नाही किंवा केला जात नाही, तर भविष्य काळाचा विचार यामध्ये केला जातो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्यय हे महत्तम कल्याणाला महत्त्व देत असल्यामुळे आणि वर्तमान कालावधीपेक्षा भविष्य कालावधीचा अधिक विचार करत असल्यामुळे हे सार्वजनिक आयव्यय शास्त्र हे एक समृद्ध शास्त्र असल्याचे आपल्याला दिसून येते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा घटक आहे किंवा पुढचे स्वरूप आहे व्यापक दृष्टिकोन. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक वित्तामध्ये जे काय अर्थव्यवस्थेमधील उत्पन्न आणि खर्च आहे या उत्पन्न आणि खर्चाच्या विविध बाबींचा व्यापक दृष्टिकोनामधून विचार केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, अलीकडच्या कालावधीमध्ये कार्यात्मक आयव्यय आणि क्रियात्मक आयव्यय या दृष्टिकोनातून सार्वजनिक आयव्ययाचा विचार केला जातो. <coughs> सॉरी. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे अलीकडील कालावधीमध्ये जे काही सार्वजनिक आयव्यय आहे, या आयव्ययामध्ये व्यापक स्वरूपाचा दृष्टिकोन अभ्यासला जातो. म्हणजे कार्यात्मक आयव्यय आणि क्रियात्मक आयव्यय याचाच विचार यामध्ये केला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा घटक आहे विश्लेषणात्मक शास्त्र. सार्वजनिक आयव्यय यामध्ये आर्थिक तत्वे असतील, शासकीय उत्पन्नाचे मार्ग असतील, सरकारी खर्च असेल, कर्ज उभारणीचे मार्ग असतील, कर्ज परतफेडीच्या पद्धती असतील इत्यादीसारख्या अनेक बाबींचे विश्लेषण या सार्वजनिक आयव्ययामध्ये केले जाते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आयव्यय हे एक विश्लेषणात्मक शास्त्र असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सरकारची जी काही आर्थिक तत्वे असतात, सरकार अर्थव्यवस्थेमध्ये जे काही विविध मार्गाने उत्पन्न मिळवत असते आणि विविध मार्गाने खर्च करत असते आणि हे उत्पन्न जर खर्चापेक्षा कमी असेल तर सरकार अर्थव्यवस्थेमध्ये विविध मार्गाने हा खर्च भागवण्यासाठी कर्जाची उभारणी करत असते आणि मग असे उभारलेले कर्ज परतफेडीच्या वेगवेगळ्या पद्धती सरकार राबवत असते. इत्यादी सारख्या जे काही विविध बाबी किंवा विविध समस्या असतात, या समस्यांचे विश्लेषण प्रामुख्यानं या सार्वजनिक आयव्ययामध्ये आपल्याला अभ्यासता येते. म्हणून सार्वजनिक आयव्यय हे एक विश्लेषणात्मक शास्त्र असल्याचे आपल्याला दिसून येते. यानंतर पुढचा घटक आहे किंवा पुढचे स्वरूप आहे अर्थसंकल्प. विद्यार्थी मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये अपेक्षित सरकारचा जो काही जमा असेल, सरकारचा जो काही खर्च असेल, यांची प्रामुख्याने तोंड मिळवणी ही केली जात असते. विद्यार्थी मित्रांनो, भाववाढीच्या परिस्थितीमध्ये शिलकीचे अंदाजपत्रक असेल, मंदीच्या परिस्थितीमध्ये तुटीचे अंदाजपत्रक असेल, किंवा अंदाजपत्रक अपेक्षित असते, या सर्वांचा विचार प्रामुख्यानं या सार्वजनिक आयव्ययामध्ये केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये सरकारचा पाठीमागील वर्षामधील जे काही उत्पन्न असेल, सरकारने पाठीमागील वर्षामध्ये जो काही केलेला खर्च असेल, सरकार पुढच्या वर्षामध्ये जे काही खर्च करणार असेल त्यासाठीचं जे काही उत्पन्न असेल याचा प्रामुख्यानं जी काही जमा खर्च आहे याची एक तोंड मिळवणी या अर्थसंकल्पामध्ये केलेली असते. विद्यार्थी मित्रांनो, अर्थव्यवस्थेमध्ये तेजीची परिस्थिती असेल किंवा भाववाढीची परिस्थिती असेल तर अशावेळी जे काही सरकारचे अंदाजपत्रक असते हे अंदाजपत्रक शिलकीचे असते आणि मंदीची परिस्थिती असेल, शिलकीचे असणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो की जे काही सरकारला प्राप्त होणारे उत्पन्न आहे या उत्पन्नामधून जे काही अर्थव्यवस्थेमध्ये सरकार खर्च करत असते ही खर्चाची रक्कम कमी असते, म्हणजे सरकार स्वतःकडे शिल्लक यामध्ये ठेवत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, मंदीच्या परिस्थितीमध्ये सरकार तोटीचे अंदाजपत्रक मांडत असते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तोटीच्या अंदाजपत्रकामध्ये सरकारला त्यावेळी त्या वर्षी मिळालेले उत्पन्न हे सरकारनं अर्थव्यवस्थेमध्ये जो काही केलेला खर्च आहे या खर्चापेक्षा कमी असते. मग या सर्वांचा विचार प्रामुख्याने या अर्थसंकल्पामध्ये केला जातो आणि या अर्थसंकल्पाचा अभ्यास हा सार्वजनिक आयव्ययामध्ये आपल्याला पाहायला मिळतो किंवा अभ्यासता येतो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढचे स्वरूप आहे वित्तीय धोरण. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक वित्ताचा संबंध किंवा आयव्ययाचा संबंध हा वित्तीय धोरणाशी असतो, कारण सरकारचे उत्पन्न असेल आणि सरकार अर्थव्यवस्थेमध्ये जो काही खर्च करणार असेल किंवा जे काही खर्च करते आहे त्याचे वेगवेगळे मार्ग असतील किंवा भिन्न मार्ग असतील आणि याचा जो काही अर्थव्यवस्थेवरती होणारा जो काही परिणाम असतो हा परिणामही भिन्न असतो. म्हणून सद्यस्थितीमध्ये कोणते परिणाम घडवून आणायचे किंवा वर्तमान कालावधीमध्ये कोणते परिणाम घडवून आणायचे आणि भविष्य कालावधीमध्ये कोणते परिणाम घडवून आणायचे हे अगोदर सरकारला ठरवावे लागते. म्हणजेच वित्तीय धोरणाची उद्दिष्टे ही सरकारला अगोदर निश्चित करावी लागतात आणि मग याचा अभ्यास या वित्तीय धोरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, या 7 मुद्द्याच्या आधारे शासकीय जमा खर्च असेल, शासकीय वित्त व्यवहार असतील, समृद्ध शास्त्र असेल, व्यापक दृष्टिकोन, विश्लेषणात्मक शास्त्र, सरकारचा अर्थसंकल्प आणि वित्तीय धोरणाच्या साह्याने आपल्याला सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप अभ्यासता येईल. धन्यवाद.